आमदार राजेंद्र राऊत यांच्या पोस्टरला छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मनोज जरांगे पाटील समर्थकांनी जोडे मारले. यावेळी गंगाधर काळकुटे यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. आज शनिवार दिनांक सात सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजण्याच्या दरम्यान त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून पदाधिकाऱ्यांनी निषेध केला. आमदार राजेंद्र राऊत यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर जो आरोप केला आहे या संदर्भात त्यांनी माफी मागावी. या संदर्भात मनोज जरांगे पाटील समर्थक आक्रमक झाले. त्यांनी आज छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात त्यांनी राऊत यांच्या पोस्टरला आणि पोस्टरवरील प्रतिमेला जोडे मारले व निषेध केला.
त्यांच्या विरोधात आक्रमक झालेलं पाहायला मिळतं. काय आंदोलन केलं?
आज आम्ही मराठा द्रोही आणि मनोजदादांना हिनवणाऱ्या राजेंद्र राऊतचा जोडे मारून जाहीर निषेध केलेला आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आड येऊन जाणून बुजून राजेंद्र राऊत हा मनोजदादाला आणि मराठा समाजाला हिनवण्याचं काम करतोय, त्यामुळे आम्ही त्याचा जाहीर निषेध केलेला आहे आणि येणाऱ्या काळात त्याला आम्ही महाराष्ट्रात सुद्धा फिरू देणार नाही. अखंड मराठा समाज, महाराष्ट्रातला अखंड मराठा समाज येणाऱ्या काळात राजेंद्र राऊत जिथं दिसल त्याच्या तोंडाला काळे फासणार आहे आणि जिथं तो जाईल त्याचा जाहीर निषेध लोकशाही मार्गाने करण्यात येणार आहे.
काय मागणी करतात? काय मागणी?
राजेंद्र राऊतने जाहीर माफी मागितली पाहिजे आणि मनोजदादांची माफी मागावी, अखंड मराठा समाजाची माफी मागावी आणि जो तो जाणून बुजून सरकारच्या आणि त्याच्या सत्तेच्या बळावर जो बोलतोय ना तर त्याने जाहीर माफी मागावी, अन्यथा त्याला जिथं दिसल तिथं काळं फासू आणि मराठा समाज त्याला वेळोवेळी जाब विचारेल.
तुम्ही बॅनर लावला, तुमच्या फडणवीसांना नवीन पोपट म्हणून म्हटलेलं आहे. काय नेमकं याच्यामध्ये?
नाही, फडणवीस साहेबाचा तो अगोदर त्यांचे बाकीचे लोक बोलत होते, आता राजेंद्र राऊत बोलतो, तो त्यांच्या पक्षाचा सहयोगी सदस्य आहे, त्यामुळे फडणवीस साहेबांनी सांगितलंय का काय, किंवा त्यांनी याला आवरलं पाहिजे, त्याला माफी मागायला पाहिजे, नसता मग आम्हाला वाटेल की हे फडणवीस साहेबांनीच करायला लावले, त्याच्यामुळे त्यांचा आम्ही तसा उल्लेख केलेला आहे.